मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 17 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे पार्थ आणि काव्या दोघेही वडाच्या झाडाची जी काही पूजा करण्यासाठी आलेली असतात, तेव्हा पार्थ ह्या आपल्या काव्यावर खूपच खुश असतो आणि काव्यासुद्धा पार्थवर खूप खुश असते. त्यानंतर पार्थ बोलतो की तुम्ही मला जे काही देवाकडे 7 जन्मासाठी मागितलं त्यामुळे खरोखर मनापासून thanks बरं का, असं पार्थ आता ह्या आपल्या काव्याला बोलत असतो. तर काव्या हळूच पार्थकडे बघते. आता पार्थ थोडासा पुढे जातो आणि वळून पुन्हा काव्याकडे बघत राहतो. आता इकडे ही काव्या जी आहे ती आपल्या हातामध्ये पूजेचं ताट घेऊन इकडे पार्थच्या पाठीमागे चाललेली असते आणि पार्थचाच विचार करत असते. काव्यासुद्धा खूप खुश असते. दुसरीकडे जीवा आता शुद्धीवर आलेला असतो आणि नंदिनी त्याच्याजवळ बसलेली असते. त्यावेळेस इकडे आता नंदिनी या जीवाला विचारते की तुम्ही जो काही तुमच्या छातीवरचा टॅटू होता तो का जाळला, हे सर्व काव्यामुळे केलं ना तुम्ही, असं जेव्हा नंदिनी आता जीवाला विचारते तर जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर नंदिनी बोलते की खरोखर जीवा, काव्यामुळे माझी चूक झाली आणि तुम्हाला बोलण्याच्याच ओघामध्ये त्या टॅटूबद्दल मी काव्याला सांगितलं, नसतं सांगितलं तर बरं झालं असतं. जेव्हापासून तिला या टॅटूबद्दल कळलं तेव्हापासून तिने खूप विचार केला त्या गोष्टीचा, त्यामुळे तिने मला काही बोलूनच दिलं नाही, असं पण इकडे नंदिनी ही जीवाला सांगत असते. आणि खरोखर काव्य ही मुलगी जी आहे ती खूप वेडी आहे आणि तिला माझ्या संसाराची खूप काळजी वाटते. तिला वाटलं की अजूनही तुमच्या मनामध्ये ज्या काही टॅटूच्या मुलीचं नाव होतं तीच तुमच्या मनात आहे की काय, असं ती माझ्याबद्दल विचार करू लागली आणि माझ्या काळजीपोटी माझ्या प्रेमापोटी तुम्हाला ती जाब विचारायला आली होती आणि तुम्ही रागाच्या भरात लगेच तो टॅटू जाळून टाकला, असं नंदिनी आता या जीवाला बोलत असते. आणि फक्त तुम्ही काव्यामुळेच केलं ना हे असं सर्व, असंही नंदिनी जीवाला बोलते. हे बघा जीवा, तुम्हाला किती जरी राग जरी आला ना तरी इथून पुढे असं कधी वागायचं नाही बरं का जीवा, असंही नंदिनी जीवाला बोलत असते. आणि आपल्यामधील ही खूप मोठी एक खाजगी बाब आहे, आईंनासुद्धा समजलेलं आहे. आता आईंना जेव्हा हे समजलं तेव्हा मी आईशी खोटं बोलले. मी आईंना बोलले की त्यांचा पाय घसरला, त्यांना याबद्दल काहीच माहीत मी केलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जरी विचारलं तरी पण तुम्ही पाय घसरला असेच बोला, असं पण नंदिनी आता या जीवाला बोलत असते आणि जीवा आता नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर नंदिनी पुन्हा बोलते की तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे, मी तुमच्यासाठी थोडंसं काहीतरी बनवून घेऊन येते, असं पण ही नंदिनी आता जीवाला बोलत असते. तुम्ही थोडंसं सूप घ्या आणि तुम्हाला बरं वाटेल, आराम करा, असं पण नंदिनी जीवाला बोलते. तर जीवा आता खूप खुश होऊन हो असं बोलतो. त्यानंतर नंदिनी आता साडी चेंज करण्यासाठी जाते. इकडे जीवा पुन्हा काव्याचा विचार करू लागतो. नंतर आता इकडे जीवा आपल्या मनाशी बोलतो की जाऊ द्या मरू द्या, एका परचं हे टॅटू प्रकरण आहे ना ते कायमचं मिटलं, आता माझा आणि काव्याचा काही संबंध राहिला नाही, असं पण हा जीवा आपल्या मनाशी बोलत असतो. नंदिनी किचनमध्ये येते आणि जीवासाठी सूप बनवत असते आणि आता एक काचेची वाटी आपल्या हातात घेते आणि त्यामध्ये ते सूप ओतते. परंतु आता समोर जे काही पूजेचं ताट असतं ते आपल्या या नंदिनीला दिसतं आणि आपल्याला पूजेला गेल्यानंतर बायकांनी कशा प्रकारे वाण दिले होते हे सर्व वाण आता ह्या आपल्या नंदिनीला त्या पूजेच्या ताटामध्ये दिसतात आणि नंदिनी तो विचार करत असते. बायकांचं जे काही बोलणं असतं ते नंदिनीला आठवू लागतं. खरोखर तुझा नवरा जो आहे ना तो खूप चांगला आहे आणि तू खूप नशिबान आहे बरं का नंदिनी, असं या बायका जेव्हा या नंदिनीचं आणि जीवाचं जेव्हा कौतुक करत असतात हे सर्व नंदिनीला किचनमध्ये आठवत असतं आणि नंदिनी त्याच गोष्टीचा विचार करत असते. अहो तुम्हाला माहीत आहे का, आजकालचे नवरे जे आहेत ना ते खूप लबाड आहेत, तसं या बायकासुद्धा या नंदिनीला बोलतात, परंतु तुमचा नवरा खूप चांगला आहे बरं का, असं नंदिनीला या बायका बोललेले आठवत असतात आणि नंदिनी विचार करते की खरोखर जीवा खूप चांगले आहेत, असं नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते. काव्या जी आहे ती रूममध्ये येते आणि काव्या ही ह्या जीवाचा विचार करू लागते. काव्या बोलते की जीवाला शुद्ध आलेली आहे तरी पण मी जीवासमोर गेलेले नाही आहे, असंही काव्या आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये पार्थ तिथे येतो. पार्थ तर ह्या काव्याकडे बघतो आणि थोडा विचार करतो की नेमकं ह्या कसला विचार करतात, असं पण पार्थ आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता पार्थ ह्या काव्याला बोलतो की अहो ऐका ना. तेवढ्यामध्ये आता पार्थ आणि काव्या दोघांचा एकमेकांना धक्का लागतो. तेवढ्यामध्ये आता पार्थ काव्याकडे बघतो आणि बोलतो की जेवायला का नाही आला तुम्ही? तर आता इकडे काव्या बोलते की तुम्हाला माझी आठवण येतेच का हो सारखी? तर इकडे हा पार्थ बोलतो की अहो इतका काही छान स्वयंपाक होता आज, मटारची उसळ होती, कैरीचं लोणचं होतं, अगदी तोंडाला पाणी येण्यासारखं स्वयंपाक होता, आज तुम्ही जेवायला नाही आल्या, असं पण इकडे पार्थ आता या काव्याला बोलत असतो. तर काव्या बोलते की अहो तुमच्या लक्षात कसं नाही, माझा आज वटपौर्णिमेचा उपवास होता, मी कसं जेवायला येईल, असं ही काव्या आता या पार्थला बोलत असते. त्यानंतर आता पार्थ लगेच बोलतो की तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही का? तर काव्या बोलते की नाही ना हो, मी काहीच खाल्लं नाही सकाळपासून. आता तर काव्या डोक्याला हात लावून बसते. पार्थ आता काव्याच्या जवळ येऊन बसतो. तेवढ्यामध्ये काव्या बोलते की तुम्ही कशाला माझी काळजी करताय, मी काही तुमच्यासाठी नाही उपवास धरला. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की अहो ठीक आहे, नाही धरला तुम्ही माझ्यासाठी उपवास नका धरू. नंतर आता इकडे काव्या आणि पार्थ या दोघांच्या रूममध्ये कुरबुरी सुरूच असतात. पार्थ काही आता या काव्याची मजा ऐकत असतो आणि आपल्या काव्याचा चिडचिडपणा जो आहे तो सुरूच असतो. नंतर काव्या आता पार्थला बोलते की कुठलीही गोष्ट मला अर्ध्यावर सोडायची सवय नाही आहे, समजलंस का, असं म्हणत काव्या पुन्हा सोफ्यावरती जाऊन बसते. तर पार्थ लगेच बोलतो की काय बोलल्या तुम्ही आत्ता, तुम्हाला कुठलीच गोष्ट अशी मनासारखी अर्ध्यावर सोडायला आवडत नाही का? तर काव्या लगेच बोलते की हो. तर पार्थ बोलतो की मी सुद्धा अशी अर्ध्यावर गोष्ट सोडत नाही बरं का कुठलीच, ती पूर्णच करत असतो, असं पण इकडे जो काही पार्थ आहे तो काव्याला बोलत असतो. बोलतो की अहो काही लोक काय कशी असतात माहीत आहे का, आपली नाती जी असतात ना ती अर्ध्यावर सोडून जातात, असं पण इकडे पार्थ आता या काव्याला बोलत असतो. तर काव्या लगेच बोलते की अहो चाललंय काय तुमचं नेमकं नक्की? तर पार्थ पुन्हा काव्याजवळ हळूच बसतो.
त्यानंतर आता इकडे ही काव्या ही ह्या पार्थला बोलते की अहो, एखाद्या माणसाला जर भूक लागली ना त्याला 56 प्रश्न विचारूच नये आणि त्याला त्रास देऊ नये. जा बरं तुम्ही इथून माझ्यापासून आता, असं पण काव्या ही पार्थला बोलते आणि बिचारा पार्थ आता रूमच्या बाहेर निघून जातो. काव्या पुन्हा डोक्याला हात लावते आणि लगेच बोलते की असा नवरा तर कोणालाच मिळू नये कधी, असं पण इकडे ही काव्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे नंदिनी आणि पार्थ किचनमध्ये असतात. तर आता इकडे नंदिनी आता चहा बनवत असते. तर पार्थ बोलतो की आता कुणासाठी चहा बनवताय तुम्ही, एवढ्या रात्री कुणी चहा टोस्ट खातं का? तेवढ्यामध्ये इकडे आता हा पार्थ बोलतो की मी आता साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. त्यामध्ये आता नंदिनी बोलते की कुणासाठी बनवता तुम्ही साबुदाण्याची खिचडी? तर पार्थ बोलतो की माझी काव्या जी आहे ना तिच्यासाठी मला खिचडी बनवायची आहे. आजचा जो वटपौर्णिमेचा उपवास आहे ना तो सोडवायचा नाही आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी ही बनवतो त्यांच्यासाठी, असं पार्थ आता या नंदिनीला बोलतो. आता नंदिनी बोलते की मला एक सांगा, साबुदाण्याची खिचडी कशी बनवता तो? तर इकडे आता हा पार्थ बोलतो की काही नाही, साबुदाणा घ्यायचा, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, जिरे टाकायचे, तूप टाकायचे आणि ढवळून घ्यायचं आणि मग बघा कशी खिचडी होते. आता इकडे ही नंदिनी बोलते की अशी जर खिचडी केली ना तर पोटात चांगलं ढवळू ढवळू निघेल. अहो, अशी खिचडी नाही बनवत, साबुदाणा कमीत कमी 4 तास भिजवावा लागतो आणि जास्तीत जास्त 8 तास भिजवावा लागतो, तेव्हा तो कुठेतरी छान फुलतो, असं नंदिनी आता या पार्थला बोलत असते. तर पार्थ बोलतो की काय एवढा वेळ साबुदाणा भिजवायचा, असं पार्थ आता या नंदिनीला बोलतो. आता इकडे पार्थ बोलतो की माझी काव्या मग उपाशीच राहणार का, साबुदाणा तर आता भिजणार नाही, असं पण इकडे आता हा जो काही पार्थ आहे तो या नंदिनीसमोर बोलत असतो. दुसरीकडे आता या काव्याने जीवाचा आणि या आपल्या स्वतःचा फोटो जो आहे तो हातात घेतलेला असतो आणि तो फोटो घेऊन आता ही काव्या बघत असते. त्या फोटोच्या पाठीमागून एक सुंदर अशी कवितासुद्धा लिहिलेली असते. आपल्या जीवाने तो टॅटू कशा प्रकारे जाळला हे सुद्धा काव्याला आठवतं आणि खरोखर आपल्या नावाचा टॅटू जीवाने जाळला त्याच्यामुळे काव्याला खूप वाईट वाटत असतं आणि काव्या आता जीवा आणि तिचा फोटो घेऊन हातामध्ये बघत असते. त्यानंतर आता काव्या आपल्या मनाशी बोलते की जाऊ का मी जीवाच्या रूममध्ये, तो शुद्धीवर आलाय, बोलू की त्याच्याशी, परंतु त्याला जर काही वेगळं वाटलं तर, असंही काव्या आपल्या मनाशी बोलत असते. तर इकडे आता ही काव्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, आता मी कशी दिसेल त्याला, त्याने जर मला बघितलं तर काय होईल, असं पण काव्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे पार्थने आता ह्या काव्यासाठी छान प्रकारे ज्यूस बनवलेलं असतं. तेवढ्यामध्ये इकडे नंदिनी त्यामध्ये काय काय टाकायचं हे सर्व सांगत असते. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की बरं झालं बरं का, तुमची आयडिया भारी आहे. छान प्रकारे जी काही वेलची पूड आहे ती टाकण्यासाठी सांगते. तेव्हा आता इकडे पार्थ आता थोडीशी वेलची पूड टाकतो. तर इकडे नंदिनी बोलते की आमच्या काव्याला खूप आवडतं. आपली ही काव्या जी आहे ती आपल्या हातामध्ये जीवाचा आणि स्वतःचा फोटो घेऊन बघत असताना तेवढ्यात पार्थ तिथे येतो. लगेच काव्या तो फोटो लपवते. आता पार्थ बोलतो की तुमच्यासाठी मी फ्रूट आणलाय.
तेवढ्यामध्ये इकडे ही काव्या बोलते की ACचे रिमोट मिळत नाही, जरा शोधता का? तर पार्थ बोलतो की हो बघतो ना मी. तेवढ्यामध्ये इकडे आता ही काव्या तो फोटो पटकन वहीमध्ये लपवते आणि ह्या काव्याने तो फोटो पटकन लपवलेला असतो आणि इकडे आता पार्थने तो रिमोट आता या काव्याच्या हातात दिलेला असतो. काव्याला बोलतो की मी खूप प्रेमाने हे ज्यूस बनवून आणलं, एवढं खाना. तर इकडे ही काव्या बोलते की नाही, मला नाही खायचं. तेवढ्यामध्ये आता पार्थ आता ह्या काव्याकडे बघत राहतो. ही जी काही नंदिनी आहे ती इकडे रूममध्ये या जीवासाठी चहा आणि टोस्ट घेऊन आलेली असते. तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बोलतो की थोडासा चहा प्या ना. तर आता इकडे नंदिनी बोलते की नाही नका हो, मला प्या तुम्ही. तर आता इकडे हा जीवा काही ऐकायला तयार नसतो. जीवा आता थोडासा बशीमध्ये चहा नंदिनीला घ्यायला सांगतो आणि नंदिनी आता बशीमध्ये तो चहा घेऊन पित असते आणि थोडासा चहा पित असताना फुरका मारत असते. तर आता इकडे हा जीवा जो आहे तो बोलतो की तुम्ही असा फुरका मारून चहा कसं पिता हो? त्यावेळेस नंदिनी बोलते की ज्याचं मन साफ असतं ना तो असाच फुरका मारून चहा पितो, कारण तो कधीच जगाचा विचार करत नाही की कोण मला काय म्हणेल, तो त्याच्या आनंदामध्ये जगत असतो. तर आता इकडे नंदिनी जेव्हा ह्या जीवाला असं बोललेली असते तर जीवा बोलतो की तू माझ्याकडे बघत असं का बोलली, म्हणजे तुला वाटतं की माझं मन साफ नाही असं? तर नंदिनी बोलते की नाही हो, मी कुठे तसं काय बोलले आणि मी जर तुम्हाला एखादा शब्द जर बोलेल तर तुम्ही अडचणीत याल. तर जीवा बोलतो की बोल ना, काय बोलायचं तुला. तेव्हा आता नंदिनी बोलते की तुम्ही तो टॅटू का जाळला की त्या मुलीपर्यंत आम्ही कुणी पोचू नये म्हणून ना, असं पण नंदिनी आता या जीवाला जेव्हा असं विचारते तेव्हा आता जीवा खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर आता इकडे ही जी काही मालिनी आहे ही काव्याला बोलत असते की माझा जीवा असा आगीत का पडला, मला खरं सत्य समजलेलं नाही आहे अजून, माझा विश्वास बसत नाही की माझा जीवा असा आगीत पडला असं. पण मालिनी आता ह्या जेव्हा काव्याला बोलत असते तर काव्या थोडासा विचार करू लागते. तर मित्रांनो आता खरं जे सत्य आहे ते मालिनीला समजणार का, हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.